ऊसानं भरलेल्या ट्रॅक्टरची एक ट्रॉली रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या स्कॉर्पिओवर उलटल्याची घटना शेवगाव शहरामधील नेवासे रस्त्यावरील स्टेट बँकेच्या समोर घडली आहे. या अपघातामध्ये जीवितहानी झालेली नसली तरी गाडीचं मोठं नुकसान झालंय. शहरातून होणारी धोकादायक ऊस वाहतूक या घटनेमुळे पुन्हा एकदा चर्चेत आली असून नागरिकांनी त्याविरुद्ध कारवाईची मागणी केली आहे. खानापूर येथून ज्ञानेश्वर कारखाना भेंडा येथे दोन ट्रेलर जोडून ऊस घेऊन निघालेला ट्रॅक्टर क्रमांक एम एच वीस ई ई पन्नास वीस हा शहरामधील नेवासे रस्त्यावरून चालला होता. यावेळी स्टेट बँकेसमोरून ट्रॅक्टर आला असता मागच्या ट्रेलरचं चाक निखळून तो तेथे उभे असलेल्या स्कॉर्पिओ क्रमांक एम एच चौवेचाळीस जी ब्याण्णव ब्याण्णव यावर उलटला. सुदैवानं या गाडीमध्ये कोणीही नसल्यामुळे जीवितहानी टळली आहे. मात्र स्कॉर्पिओ गाडीचं मोठं नुकसान झालंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, शेवगाव.